माझं नाव सर्वांता. आधी लय त्रास होता बाई मला, त्रास होता किती तर अशी काठीला धरून उठायची. 2 महिने मी काठीवर चालली, म्हणजे लय म्हणजे लय त्रास झाला मला. मग दोन पायाला दोन बोल टाकले. मग आता फिक्स, आता काय सध्या त्रास नाही, आता चांगली झाली. जोशीनं माझं ऑपरेशन केलं, मस्त झालं. आता मी टाईट झाले, आता चांगलं झालं माझं. आता काय पण त्रास नाही, पण लय त्रास काढला मी बघ. आता तितका त्रास आता नाहीच, आता त्रास काय सध्या त्रास नाही आता. आता लय भारी झालं.